Mumbai Pune expressway वर मंगळवारी रात्री 1 वाजता एका खाजगी बसने समोरील टँकरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने बस सुरक्षा कठड्याला धडकून आडवी झाली, तर पाठीमागून येणारी दुसरी खाजगी ट्रॅव्हल्स बस समोरील आडव्या बसला धडकल्याने अपघात झाला. या अपघातात दोन खाजगी बस आणि एक अज्ञात टँकर अशा तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्स बस क्रमांक MH 09 GJ 2381 ही चालक विश्वास गणपत हजारे, वय 50 वर्ष, राहणार पुणे हे घेऊन जात असताना बस माडप गावाजवळ आली असता तिने समोरील अज्ञात टँकरला जोरदार धडक दिल्याने बस पहिल्या लेनवरून दुसऱ्या लेनवर जाऊन लोखंडी रेलिंगला धडकून एक्सप्रेसवेवर आडवी झाली. तर पाठीमागून येणारी खाजगी ट्रॅव्हल्स बस क्रमांक MH 48 CQ 6299 हिने समोरील आडव्या झालेल्या बसला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील दोन जणांना किरकोळ दुखापत झाली असून दुसऱ्या बसमधील प्रवाशांना कोणत्याही प्रकारची दुखापत झालेली नाही. दोन्ही खाजगी ट्रॅव्हल्स बसना आयआरबीच्या क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला. Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.